करतो, मी स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये राजकीय घडामोडींना एक वेगळी दिशा सुरू झालेली आहे. कोणता सत्ताधारी पक्ष आणि कोणता विरोधी पक्ष आहे हे काही महाराष्ट्राच्या जनतेला आज कळेना झालं आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये एक वेगळी दिशा, समाजाला दिशा देण्याच्या हेतूनं मराठा आंदोलनाचा प्रश्न असेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, या सर्वच राजकीय भूमिका पाहता सामाजिक जीवन अस्थिर झालेलं आहे. म्हणून एक सर्वसामान्यांच्या माध्यमातून ओबीसी राजकीय आघाडी, रिपब्लिकन बहुजन सेना, दलित शोषित वंचित वर्गाची एक संघटना आणि संघर्ष सेना यांच्या वतीनं महाराष्ट्रातील 48 जागा लोकसभेच्या, की जेणेकरून या सर्वसामान्यांचे प्रश्न संसदेमध्ये कसे जातील या हेतूनं ही भूमिका आम्ही आज जाहीर करतो की काही उमेदवार आम्ही आज जाहीर करणार आहोत. महाराष्ट्रातले 35 उमेदवार आज आम्ही जाहीर करणार आहोत. सर्वच राजकीय पक्षांनी महाराष्ट्रातील जनतेच्या मतदारांच्या पाठीत खंजीर मारलेला आहे आणि तो खंजीर अशा पद्धतीने मारला आहे की आज राजकीय पक्षाचा कोण कोणत्या पक्षाचा आहे ही नेमकी भूमिका कळायला तयार नाही. म्हणून एक वेगळी दिशा मांडण्यासाठी मी सर्व पत्रकारांना मुद्दामहून बोलवलं आहे. त्या माध्यमात आपल्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत कसे पोहोचू यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा घेऊन आज तुमच्यासमोर आम्ही आलेलो आहोत. आमच्या या सगळ्या समितीचे प्रमुख Shravan Deore sir, Vijay Ghate sir, Malik sir, Rajaramji Patil, Rajaram पाटलांच्या बाबतीत आपल्याला सर्वांना परिचय आहे. राजारामजी पाटील सर, लिंगे अण्णा, दशरथ पाटील सर, हरिश्चंद्र पाटील या सर्वांनी एक वेगळ्या दिशेने प्रजापती गोविंदभाई प्रजापती या सर्व मंडळींनी मिळून आपल्यासमोर येण्याचा विचार केला आणि या भूमिकेतून आमच्यासमोर एक आहे की महाराष्ट्रातील जनतेला राजकीय समीकरणातून न्याय मिळावा अशा अपेक्षेने आज हे सर्व मंडळी तुमच्यासमोर बोलणार आहेत.
हरिश्चंद्र
मी सर्वांच्या वतीनं आणि एक संयोजक या नात्यानं सर्वांचं स्वागत करतो. प्राध्यापक देवरे सर या बाबत सविस्तर माहिती आपल्याला देतील. मी प्रेस नोट 2 मिनिटात आपण देतो.
प्रेस नोट वाटा म्हणजे आम्हाला विषय.
एक
चंद्रकांत गेला या हे प्रिंट काढायला. चंद्रकांत
तुमचा बॅनर लावला असता तर बरं झालं.
तुम्ही बोला.
बोला, सुरू करा तुम्ही.
बसून बोलू की बोलू?
हा, बसूनच बोला.
हा, बसून आता तुम्हाला बसायचं.
आता बसायचं.
मी प्राध्यापक श्रावण देवरे, गेल्या 40 वर्षापासून मी ओबीसी चळवळीमध्ये काम करतो आहे. कालेलकर आयोग, मंडल आयोग यासाठी आंदोलनं केली आहेत, पुस्तकं लिहिली आहेत आणि ओबीसीचं आरक्षण 1990 साली शेवटी सगळ्या ओबीसी नेत्यांच्या प्रयत्नांनी मिळालं, 1990 साली VP सिंगांच्यामुळे. त्यानंतर ओबीसीना राजकीय आरक्षणही मिळालं 1994 साली आणि त्यानंतर मग महाराष्ट्रातला मराठा समाज जो आहे, मराठा नेते जे आहेत, त्यांनी असा विचार केला की ओबीसीना राजकीय आरक्षण मिळाल्या.